आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेत. आता 25 जून 1975 या दिवशी हा म्हणजे काळा दिवसच होता खरं म्हणजे. इंदिराजींनी आणीबाणी जाहीर केली, अनेक निरपराध लोकांना जेलमध्ये टाकलं, दोन दोन वर्ष त्यांना कारावास भोगावा लागला आणि खरं म्हणजे अन्याय होता लोकशाहीच्या विरोधामध्ये. लोकशाही दडपण्याचा हा एक कार्यक्रम होता, पत्रकारितेची गळचेपी करणारा हा एक कार्यक्रम होता आणि लोकांच्या स्वातंत्र्यावर हा घाला घालणाराच एक त्या दिवशी निर्णय काँग्रेस सरकारने घेतला आणि अनेक जण त्यावेळेला त्याला विरोध करत जेलमध्ये गेलेत आणि याला 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या स्वातंत्र्याच्या, मी म्हणेल की या लोकशाही वाचवण्याच्या लढ्यामध्ये जे जेही सगळे त्यावेळचे कार्यकर्ते जेलमध्ये गेलेत, त्यांना कारावास भोगावा लागला, त्यांचा सत्कार आज आम्ही राज्यभर देशभर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि म्हणून आज मुख्यमंत्री स्वतः मुंबईला आहेत, तिथे कार्यक्रम घेत आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करून त्यांना सर्टिफिकेट आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा जळगाव जिल्ह्याचा कार्यक्रम होता.
मग या आणीबाणीवरून जे मनसेचे नेते प्रकाश महाजन ते असं म्हटलंय की भाजप ज्या दिवशी जे भाजपने अजित पवारांसोबत ज्या दिवशी सत्ता स्थापन केली त्या दिवशी.
पण आता आता हा विषय होऊन जाऊ दे ना पूर्ण.
मग तुम्ही भाषणामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे की मंत्री जे झालं होतं या लोकांनी त्या काळात जे काही काम केलं.
बरोबर आहे, ही लोकशाही वाचली असती त्यावेळेला जर हुकूमशाही आली असती तर आज हे दिवस नसतेच. त्यावेळी काँग्रेसच्या सरकारने लोकशाहीची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला, पत्रकारितेची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी आवाज उठवला, माननीय अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेला होते आणि म्हणजे हे सगळे नानाजी देशमुख असे अनेक मोठी लोकं होती. विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने याला मोठा विरोध केलेला होता आणि त्यांचा आवाज दडपण्यासाठी या ठिकाणी इंदिराजींनी हा निर्णय घेतला. हे चारच शब्द होते, आणीबाणी लागू करण्यात येत आहे. पण खरं म्हणजे हा आघात होता देशावर, आघात होता या देशाच्या लोकशाहीवर, व्यक्ती स्वातंत्र्यावर हा आघात होता आणि याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि खरं त्यावेळेला जर हा आवाज उठवला गेला नसता तर आज लोकशाही असती की नाही हाही प्रश्न आहे. आणि म्हणून त्यावेळेला इंदिराजींनी पूर्ण प्रयत्न केला होता सगळ्यांचा आवाज दडपण्याचा. आज लोकशाही देशामध्ये जिवंत आहेत. आपण बघतायत 11 वर्षापासून माननीय मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि किती विकास देशाचा किती झपाट्याने या ठिकाणी होतोय. सगळ्याच गोष्टीमध्ये आम्ही आता किती पुढे चाललेलो आहोत.